अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे काल्याचे कीर्तनाने सांगता. भालकी तालुक्यातील आळवाई येथील हनुमान मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री संत गोरोबा काका यांच्या पुण्यतिथी स्मरणानिमित्त हरिगुरु कृपेने हभप वैकुंठवासी व्यंकटराव महाराज खुदमपूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा भजन सोहळा संपन्न झाला आहे. सोमवार दिनांक एप्रिल एकवीस ते सोमवार दिनांक एप्रिल अठ्ठावीस पर्यंत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठ प्रमुख हभप खंडराव महाराज आळवाई. दैनंदिन कार्यक्रम पहाटे चार ते पाच काकडा, सकाळी सहा ते सात हनुमान अभिषेक, सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते बारा गाथा भजन, दुपारी दोन ते चार महिला मंडळ भजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन, बारा ते चार बैठकी भजन. दिनांक एप्रिल अठ्ठावीस सोमवार सकाळी दहा ते बारा काल्याचे कीर्तनकार हभप भगवान महाराज महाळंगीकर यांचे झाले. महाप्रसादाचे मानकरी सौ वंदनाबाई सुभाष कोटमाळे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. सोमवारी सकाळी आळवाई गावातील मुख्य रस्त्यावरून ग्रंथराज ज्ञानेश्वरी व गाथापोथीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. उपस्थित हरी भजनी मंडळ, सूर्यवंशी भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, आळवाई ग्रामस्थ युवक वर्ग, महिला, युवती, बाल गोपाळ यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. Star Hulsoor news Hulsoor, Dattatray Swami Alwai.
Bharat.